भीत नाही अशी गोष्ट त्या ठिकाणी सांगू लागली.
शस्त्र घालावे मा पोटी तव शस्त्र जाता न दिसे दृष्टी.
हो
श्रीरामे सांगितली माझी गोष्टी थोर संकटी मी पडिये.
माझ्या परशुरामानं त्या ठिकाणी जे असताना मला सांगितलेले आहे, म्हणून त्या ठिकाणी थोर मध्ये जे असताना फार मोठं संकट माझ्यावर पडलेलं आहे, एक धर्म संकट पडलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी जे असताना या संकटामधून तरणारा कोण आहे, तरता तरी ती हा भरवसा नामधारकाचा तसा.
हा भरवसा धारकाचा ठसा.
माझ्या प्रभूचंच नाम मला तारून नेणार आहे आणि माझा भगवंत त्या ठिकाणी माझ्यावर कृपा करणार आहे. म्हणून त्या त्या देवाच्या कृपेनं आज कृपेनं त्या ठिकाणी संतांच्या आशीर्वादाने मी तरून जाईल आणि मला इकडे काही करणार नाही. त्या राक्षसाची भीती मला नाही अशी सीता बोलू लागली.
श्रीराम शोधायला न येण्याचे कारण रावणे हिरणे वेगेशी मज आणले लंकेशी.
हो
हे ना कळले श्रीरामाशी म्हणून लागलशी न वयची.
हे म्हणून त्या ठिकाणी म्हणतात, अरे ह्या राजा रावणानं त्या ठिकाणी जे असताना या लंकेमध्ये मला आले, पण हे माहित नाही माझ्या प्रभू रामचंद्राला, हे त्या ठिकाणी त्यांना काहीच माहित नाही. मला फसवलं महाराज त्या ठिकाणी जे असताना काय फसवलं हो, एक महाराजाचा सोंग घेतला, महाराज झाला महाराज त्या ठिकाणी. आणि म्हणून त्या ठिकाणी एका ठिकाणी तुकाराम महाराज वरी म्हणतात, वरी भगवा झाला नामे आंतरी ओस केला कामे, त्याला म्हणून हे साधू जकी विठंबना बाजू महाराज. म्हणून भगवा झालाय, महाराजाचा सोंग घेतलाय आणि माय म्हणून त्या ठिकाणी माझ्या दारात आल्याच्या नंतर माय म्हणल्याच्या नंतर आईला कळवळाली येते. म्हणून मी दान भिक्षा पात्र घेऊन आलोय, तर त्यावेळेस त्या ठिकाणी जास्त मला खांद्यावर घेतलं, खांद्यावर घेतलं माय म्हणल्याच्या नंतर मला वाटलं खांद्यावर घेऊन.